Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते मुदखेड शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भोकर विधानसभा क्षेत्राच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या उपस्थितीत दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुदखेड शहरातील विविध प्रभागामध्ये नगर परिषदेच्या विविध रस्ता अनुदान अंतर्गत अनेक महत्त्वाच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. या प्रसंगी शहरातील प्रभाग क्रमांक एक ते सहा मध्ये सीसी रस्ते, नाली बांधकाम, संरक्षण भिंतीचे बांधकाम तसेच ओपन प्लेस संरक्षण भिंत, समाज मंदिर परिसरातील सुधारणा, व्यंकटेश नगर, कृष्णा नगर, उमरी चौक, वडार गल्ली व वसंत नगर तांडा येथे नागरिकांच्या सोयीसाठी आवश्यक अशा विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, सुनील शेट्टे, माधव पाटील कदम, संजय औलवार, राजीव बारतोंडे, उत्तम चव्हाण, प्रवीण काचावार, मुन्ना चौधरी, गंगाधर डांगे, डॉक्टर पचलिंग, उपेंद्र देवदे, नितीन चौदंते, केशव मंगल, खदीर कुरेशी, विनोद चंद्रे, इकबाल कुरेशी, ऋषी पारवेकर, बजरंग खोडके, राम आबादार, शैलेश गुडमलवार, मुन्ना कांबळे, अविनाश चौदंते, जयप्रकाश चौदंते, रावसाहेब चौदंते, कुणाल चौदंते, मधुकर दवणे, कपिल लोखंडे, बाळू पांचाळ, भाजपा महिला पदिदा- पदाधिकारी सौ प्रियंकाताई खंदारे, सौ जया देशमुख यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
अ, सर्वात अगोदर सर्वांना नमस्कार. आज अ, दुपारपासून आम्ही मुदखेड शहरात आहोत आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही उद्घाटनाचे कार्यक्रम घेतलेले आहेत. असं मोजून तर नाही, पण असं मला वाटतं एकोणीस जागेला आम्ही वेगळ्या वेगळ्या रस्ते असतील, नाले असतील, कुठले अ, सभागृह असतील, ह्याचे वेगळे वेगळे आम्ही अ, उद्घाटन आज केलेले आहेत, अ, भूमिपूजन केलेले आहेत. आणि ह्या अनुषंगाने आम्हाला असं वाटतंय की विकासाचे कामं आता भोकर मतदारसंघाला चौदा पॉईंट पन्नास लक्ष चौदा कोटी पन्नास लक्ष रुपये याचा निधी वेगळे वेगळे डिपार्टमेंट्स अंदर आलेला आहे. अ, अ, प्रचाराच्या वेळेला जे काही मागणी होती आणि त्याच्यानंतर सुद्धा आता एक वर्ष कंप्लीट व्हायला लागलंय आणि निधी आता उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे विकासाचे कामं आपल्या मतदारसंघात सुरू झालेले आहेत. नारळ फोडणीचा कार्यक्रम आज आम्ही करून घेतलेला आहे. त्यामुळे विविध वेगळे विकास कामं या डिपार्टमेंट्सची निधी अंडर आलेले आहेत.
आपण निवडून आलो त्यापासून आज विकास कामाला गती मिळालेली आहे. यापूर्वी आज जे आपल्या नागरिकांनी अनेक समस्या मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये अजून कोणत्या समस्या आहेत?
आज पण मी जेव्हा बहुतेक जास्तीत जास्त वॉर्डला फिरले तेव्हा थोड्या जागेत आमच्याकडे समस्या होते. त्या समस्यांना समजून घेऊन आज आमच्याकडे अधिकारी सुद्धा आमच्या सोबतच होते, त्यांना सुद्धा आम्ही इन्व्हॉल्व्ह केलं ह्या गोष्टीमध्ये आणि त्यांचे आम्हाला सगळे गायडन्स मिळालेले आहेत. आम्ही सुद्धा लवकरात लवकर जे लोकांचे समस्या असतील, पाण्याच्या संदर्भात म्हणावं किंवा लाईटच्या संदर्भात म्हणावं, त्यात लवकरात लवकर त्यांना समाधान कसं करून घ्यायचा प्रयत्न करत आहोत.
स्थानिक स्वराज्य निवडणूक आता लवकरच होणार आहेत, त्यासाठी आज कार्यकर्ते आपल्याकडं शंभर आहेत आणि इच्छुक फॉर्म तुमच्याकडे शंभर आले आणि जागा वीसच आहेत, त्या संदर्भामध्ये काय बोलणार?
जी जे बेस्ट कॅन्डिडेट आहे ते नक्कीच जिंकणार, जे लोकांची सेवा करतो तो नक्कीच माणूस जिंकून येतो.
परत एक शेवटचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी सर्वसाधारण महिलेसाठी नगराध्यक्ष सुटलेला आहे, या ठिकाणी ओबीसी देखील या ठिकाणी मागत आहे तिकीट आपल्या पक्षाकडून.
जी जी आहेच ना. आता आपण सर्वसामान्य महिला आलेली आहे, नंतर पंचायत समिती सुद्धा आहे. आता तर शहर आहे नगर पालिका म्हणून, पण नंतर पंचायत समिती सुद्धा आहे, झेडपी सुद्धा आहे. ते ह्या सगळ्या इलेक्शन्स मध्ये आपण कसं सगळ्यांना न्याय देऊ ह्याच्यावर नक्कीच लक्ष राहणार.
सगळ्यात मोठं निधी आपल्या कार्यकाळात झालं हे मान्य केलं पाहिजे. आदरणीय साहेब, भाभीजी, त्यानंतर आपण खरंच ते म्हणतात शंकरराव चव्हाण साहेबाचा वारसा आणि विकासाचा वारसा चालवणारा कोणी असेल आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण आहे, ते आज मुदखेडमध्ये सिद्ध झालं. ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. येणारा काळ ताई नगरपालिकेचा आहे. नगर नगरपालिकेमध्ये म्हणल्यासारखं आपल्याकडं शंभरच्या वरी इच्छुक फॉर्म आलेले आहेत आणि त्यामध्ये वीस नगरसेवक निवडून जायचे आहेत, तीन क्रॉप मेंबर आहे, एक नगराध्यक्ष आहे. दीदी, मला काही सांगायची आवश्यकता म्हणजे मी तुम्हाला काही सांगायची आवश्यकता नाही, कारण का आपले लोक प्रत्येक वार्डात प्रत्येक शहरामध्ये जागोजागी फिरत आहे. माझं एवढं मत आहे दीदी, जनमत जे म्हणल ते नगरसेवक आणि तो नगराध्यक्ष झाला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे तुमच्यासमोर आणि आपण ते करसाल एवढी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन कोटीचे कामाचं शुभारंभ दिदीने आज केलेला आहे. आता दोन चार दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. सांगायचं एवढंच आहे की निधीची कमी आपल्याला काही चव्हाण घराण्यात पडू देत नाही. आदरणीय कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेब यांनी आपल्या मतदारसंघाचा मुळवा बनविला असेल आणि वरचं घराचं बांधकाम करण्याचा अशोकराव चव्हाण साहेब आणि अमिताभ भाभी यांनी काम केले आणि त्याला फिनिशिंग करण्याचं आणि डिझाईन करण्याचं काम आदरणीय आपल्या दिदी करत आहे चांगल्या प्रकारे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिदीचे हात बळकट करण्यासाठी, दिदीला ताकद देण्यासाठी नगरपालिका ही आपल्या भाजपच्या, आपल्या दिदीच्या मताची आली पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. नगरपालिकेचे वीस नगरसेवक, नगराध्यक्ष काही मोठा विषय नाही, कारण साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. महाराष्ट्रात सुद्धा साहेबांनी स्वतःच्या नेतृत्वाची झलक महाराष्ट्राने बघितलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला साहेबाची असेल, अमिता भाभी असेल, दिदी असेल, यांच्या मान सन्मानाला कुठे धक्का न लागता असं कार्य आपल्याला करावं लागेल. जर पाच इलेक्शन काही अंतिम नाही, हे नगरपालिका म्हणजे काय असं कोणी मनावर घेऊ नका की अंतिम नाही. याच्यानंतर सुद्धा दर पाच वर्षा इलेक्शन होणार आहेत. आज संधी भेटली नाही, उद्या भेटेल कोणाला, उद्या भेटली नाही किंवा परवा कोणाला संधी भेटेल. कारण दिदी आज यंग आहेत, आपल्या संघ आमदार इथून येणं तीस वर्षे आपल्या मतदारसंघाचं जबरदस्त नेतृत्व करणार आहेत. त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. त्यांच्या नेतृत्वामध्ये मुदखेड शहराचा विकास बघतो आपण किती झपाट्याने होत आहे आणि अशोकराव चव्हाण साहेबांनी जी कामं केली तेच लोकांना सांगायचं आपल्याला.